जर झालं तर ऑरगॅनिक कार्बन लागतो. ऑरगॅनिक कार्बन म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात म्हणा कुजलेला एखादा भाग.
हम्म, हम्म.
पण ती ऑरगॅनिक कार्बनची डेफिनेशन काय, हे धरा आता. ऑरगॅनिक कार्बन म्हणजे काय राहतं की ही एक मातीचा कण, हा एक मातीचा कण आणि हा एक मातीचा कण, ही दोन मातीच्या कणामध्ये जी पोकळी राहते, ही एक मातीचा कण आहे, माती आहे, आणि ही एक माती, सिंगल माती बरं. ह्या दोन मातीच्या कणाच्या मध्ये जी पोकळी राहते म्हणजे मोकळी जागा राहते, त्याला ऑरगॅनिक कार्बन म्हणते, सेंद्रिय कर्ब म्हणायचा असतो. पण हे ऍक्च्युली सेंद्रिय कर्ब कसा तयार होतो, हे दुकानात मिळत नाही ना, पाऊच मध्ये मिळत नाही, बॉटलमध्ये मिळत नाही, काय नाही. सेंद्रिय कर्ब कसा तयार होतो तर कोणताही सजीव, सजीव म्हणजे काय, ज्याला जीव आहे, जीव कशा कशाला आहे, समजा गवत आहे, काडी, कचरा, पीक आहे, चिम आपले मुंगी आहे, सगळ्यालाच म्हणजे ज्याला जीव आहे ते म्हणजे मनुष्य प्राणी.
हम्म. हम्म.
कोणताही सजीव मृत्यू पावल्यानंतर, जो मृत्यू होतो म्हणजे कोणताही सजीव मृत्यू पावल्यानंतर तो कुजतो, कुजल्यानंतर कुजून कोणताही सजीव मृत्यू पावल्यानंतर तो कुजल्यानंतर दोन मातीच्या कणाच्या मध्ये येतो. बघा तुम्हाला इथं दिसतंय
हो नाही नाही, ऐकते की माहिती आहे.
का? कोणताही सजीव मृत्यू पावल्यानंतर तो कुजतो आणि कुजल्यानंतर दोन मातीच्या कणाच्या मध्ये येतो, त्याला ऑरगॅनिक कार्बन म्हणायचं. म्हणजे आलं का, म्हणजे मगाशी मी सांगितलं काय, दोन मातीच्या कणातलं अंतर त्याला ऑरगॅनिक कार्बन.
हम्म.
पण हे अंतर कशाने ते कव्हर झालं पाहिजे, सजीव मेल्यानंतर. आता जनावर काय खातेत, काडी, कचरा, काय ज्वारी, बाजरी, मका, ऊस खातेत, ती पण काय सजीव आहे. सजीव कोणताही सजीव खाल्ल्यानंतर तो कुजला जातो, म्हणजे शेण कुजून येतं, त्याला ऑरगॅनिक कार्बन. म्हणजे मगाशी मी सांगितले कोणतीही बॉटलमध्ये पाऊचमध्ये ऑरगॅनिक कार्बन मिळवता येत नाही. असं दोन मातीच्या कणातलं अंतर कसं वाढवणार, वाढवताच येत नाही असं कुठल्या बॉटलनं किंवा कशात. आता हे दोन मातीच्या कणामध्ये जी मोकळी पोकळी, ह्याच्यामध्ये काय राहतं, हवा आणि पाणी राहणार, बरोबर. पोकळी म्हणजे हवा आणि पाणी, हवा आणि पाणी राहिलं की काय होणार आहे, ऑटोमॅटिकच मायक्रो ऑर्गॅनिझम वाढणार आहेत, म्हणजे सजीव वाढणार आहे कोणतेही. मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे कोणते आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम. हा मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे तुम्ही काय सोडताय, पीएसबी सोडता, बॅक्टेरिया, केएमबी सोडता, ट्रायको सोडता, सुडो सोडता, मेटा सोडता, बॅसिलिस सोडता, बिवेरिया सोडता, बॅसिलिस थ्रुजिनियस, स्पेशल बॅसिलिस, म्हणजे त्या एवढ्या सगळ्या पेशी आहेत की ह्या तुम्ही सोडता.
बॅक्टेरिया. हम्म. अरे
म्हणजे ह्यात आता काय की बघा, माती आणि हवा आणि पाणी राहिले की मायक्रो ऑर्गॅनिझम वाढलं. मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे आपल्याला उपयोगीच बघतोय बरं, इथं अनुपयोगी पण वाढू शकतं.
हम्म.
हे उपयोगी झालं आपल्यासाठी, अनुपयोगी. एनपीके हे झाडाचं खाद्य नाही. एनपीके किंवा आपण दुय्यम किंवा सूक्ष्म असं तीन गट आहेत ना, हे झाडांचं खाद्य नाही, हे झाड खात नाही. हे काय होतं, एनपीके आपण दिलं, समजा एक एकोणीस दिलं, बारा एकसष्ट दिलं, तेरा चाळीस तेरा दिलं, झिरो बावन्न चौतीस दिलं, हे झाडांचं खाद्य नाही, बरोबर. मग तर काय कोणाचं आहे हे एनपीके खाद्य किंवा हे, तर हे सूक्ष्मजीवांचं आहे. सूक्ष्मजीव कोणतं म्हणजे पीएसबी केएमबी ट्रायकोसोड. ही ती येणार, हे विघटन करणार आणि ह्यांच्या शरीरातून सिक्रेशन झालेलं आहे, म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझमच्या शरीरातून सिक्रेशन झालेला घटक हे झाडांचं खाद्य. म्हणून इथं ऑर्गॅनिक कार्बन असणं गरजेचं राहतं, बरोबर आहे, ऑरगॅनिक कार्बन. पण आता हे ऑरगॅनिक कार्बन, आता तर आपण ह्युमिक कार्बन म्हणलंय, म्हणजे कार्बन म्हणलंय, मग ही का मी तर आता सांगितलं की ना पावडरमध्ये कार्बन असू शकतो ना बॉटलमध्ये, मग हे ऑर्गॅनिक कार्बन कसं?
हम्म. बॉटलमध्ये.
आता हे काय करते, ह्या बकेटमध्ये नऊ पाऊच येतील, हे सूक्ष्मजीवांचं अन्न आहे. बघा आता चान्सेस कसं आहे, आता बघा हे मायक्रो ऑर्गॅनिझम पण सजीव आहे, चान्सेस आता काय आहेत, सूक्ष्मजीवांचं अन्न आहे. ही तर आता समजा ही दोन आहे, हे पीएसबीचा काउंट दोन आहे, समजा ही दोनच संख्या आहे इथं.
हम्म.
इथं सूक्ष्मजीवांचं म्हणजे ह्यांचं खाद्य दिलं का हे चार होणार, परत हे चारचं आठ होणार, मल्टिप्लाय होणार, सोळा होणार.
मल्टिप्लाय.
म्हणजे सोळा इथं दोन होते त्यावेळेस मृत्यूचं किती होते चान्सेस, दोनच.
दोनच.
इथं चार आहेत, इथं किती चान्सेस चार, इथं आठ आहेत, आठ आहेत, सोळाला सोळा. म्हणजे मगाची डेफिनेशन ध्यानात ठेवा, जेवढं सजीवांची संख्या किंवा सजीव वाढलं तेवढं मृत्यू वाढणार.
हम्म.
दोन होते त्यावेळेस दोनच मरत होते, सोळा होते त्यावेळेस सोळा होते. मग आता इथं सोळा आपण वाढवलीत, हे आपल्याला उपयोगी, बरोबर आहे. तर ही सोळा वाढवली तर सोळा मृत्यू. मगाची डेफिनेशन, कोणताही सजीव मृत पावल्यानंतर तो कुजतो आणि तो दोन मातीच्या कणाच्या मध्ये जातो आणि तिथं हवा आणि पाणी जिवंत राहते, त्याला मायक्रो ऑर्गॅनिझम.
हम्म.
म्हणजे आता इथं ही सजीव आहेत सोळा, सोळाला सोळा मिली का परत ऑटोमॅटिक ऑर्गॅनिक कार्बन वाढायला सुरुवात झाली, बरोबर. सेंद्रिय कर्ब झाला, ऑर्गॅ सूक्ष्मजीवात झाला झाला का सेंद्रिय कार्बन वाढला, सेंद्रिय कार्बन झाला. आता तिसरा पॉईंट म्हणजे नववा, बाउंड ब्रेकर आणि चिलेशन प्रोसेस. आता काय राहतो हा बाउंड ब्रेकर म्हणजे काय, आता समजा आपण एनपीके सोडलं, हे समजा झिरो बावन्न चौतीस सोडलं किंवा तेरा चाळीस तेरा सोडलं किंवा एकोणीस एकोणीस सोडलं, तेरा चाळीस तेरा किंवा एकोणीस एकोणीस, असं कोणतेही एनपीके सोडलं. आता उदाहरणार्थ झिरो बावन्न चौतीस कितव्या दिवशी अपटेक होते, चार ते पाच दिवसात. आपण ही एनपीके किंवा फॉस्फरस बरोबर झिंक देऊ नये, फॉस्फरस बरोबर कॅल्शियम देऊ नये, कॅल्शियम बरोबर सल्फर देऊ नये का आपण म्हणतो, तर ते फुटणार, फुटणार म्हणजे फिक्सेशन होणार, बाउंड त्याचे बनणार आणि ते बाउंड बनलं की नरू निरुपयोगी होणार, म्हणजे त्याचा जमिनीला काय उपयोग नाही, झाडाला काय उपयोग नाही.
न्यूट्रल.
हे आपण कुठं बघतो, हे फक्त आपण बॅलरमध्येच बघतो.
ही सिस्टीम फक्त आपण बॅलरमध्ये पाळतो, आपण जमिनीत गेल्यावर पाळतोय सिस्टीम, जमिनीत गेल्यावर नाही पाळत. आता समजा तुम्ही बावन्न चौतीस पाळ सोडले, हे कितव्या दिवशी अपटेक होणार आहे? चार ते पाच दिवसात. बावन्न चौतीस एका दिवसानं अपटेक होत नाही. आता काय होतंय तुम्हाला सांगतो, उद्या तोडायचं आहे तर तुम्ही म्हणता साहेब आज बावन्न चौतीस सोडू, ही चुकीचं आहे एकदम. ही चार ते पाच दिवसांवर होत, ही मला माहित आहे. पण मी तरी पण तुम्हाला काय सांगतोय, तुम्हाला जर नाही सोडायला सांगितलं तुम्ही म्हणणार काय साहेब येड आहे, सगळी जग सोडते बावन्न चौतीस साठ वीस आदल्या दिवशी कडक माल यायला, साहेबाला काय माहित आहे, वरून येड्यात करणार. म्हणून माहिती असून पण काय गोष्टी आहे त्या मार्केटला न माहिती असल्यासारखं करावं लागते, कारण मार्केटच्या डोक्यात बसलेला नाही शेतकऱ्याच्या. मग आता हे बावन्न चौतीस समजा सोडलं तर त्याच्यावरून कधीतरी आपलं कॅल्शियम जाणार आहे किंवा कधी तर मायक्रोन्यूटन जाणार आहे.
हम्म.
बरं नाही सोडायचं झालं समजा कॅल्शियम आणि मायक्रोन्यूटन ऑलरेडी जमिनीत पडलेलं आहे ते, किंवा समजा बावन्न चौतीस वर तेरा चाळीस तोरा सोडलं परत एक एकोणीस आपण नाही सोडाय नुसती एनपीके, पण कधी तर सोडायला लागणार आहे आणि ते जमिनीत ऑलरेडी पडलेलं आहे, कधीतरी सोडायला लागणार मायक्रोन्यूटन किंवा कॅल्शियम.
जमिनीत आहे ना ऑलरेडी. हम्म.
मग ते सोडलं की जमिनीत का फिक्सेशन होत नाही, होतं बाउंडिंग होतं, बाउंड होते त्याचं एकमेकात गुंतेत, रिॲक्शन होतं एकमेकात केमिकल गुंतून ती निरुपयोगी होते ना झाडाच्या उपयोगी ना जमिनीच्या उपयोगी होते, त्याचा हेवी मेटल बनतो आणि ती जमिनीत तसंच स्थिरावून राहतं. मग आपला पीएच वाढतो, ईसी वाढतं, आपले शार्पट जमीन होती, मग आपली निरुपयोगी होती. आणि ही ईसी पीएच शार्पट झाले की जमिनीचा पीएच खराब झाला, मायक्रो ऑर्गॅनिझम बाद होणार, म्हणजे सूक्ष्मजीव, सूक्ष्मजीव म्हणजे खलास होणार, सूक्ष्मजीव खलास झाले की संपलं आपलं. आपटे कोण करतंय म्हणजे शरीरा त्यांच्या शरीरातून सिक्रेशन झालेला घटक झाडांचं खाद्य आहे, ते नसतील तर मग आपण आपलं काय उपयोगाचंच नाही, म्हणजे आपलं पीक आपण सोडलेलं काय उपयोगाचं नाही. मग आता काय झालं, हे बाउंड होणे. आता ह्याच्यामध्ये असं होतं की हे बाउंड झाले, समजा फॉस्फरसचं आणि कॅल्शियमचं बाउंड झाले, पीचं आणि म्हणजे फॉस्फरसचं आणि कॅल्शियमचं बाउंड झाले, किंवा फॉस्फरसचं आणि झिंकचं बाउंड झाले, किंवा कॅल्शियमचं आणि सल्फरचं बाउंड झाले, हे बाउंड जमिनीत पडून राहते. ते बाउंड ब्रेक करायचं म्हणजे ते बाउंड फोडायचं काम सुद्धा हे करते. म्हणजे काय झालं, जमिनीत एवढं पडलेलं आहे हे उचलून द्यायला दुसरं काही म्हणजे त्याला माध्यम नाही, तर हे ती आतमध्ये बाउंड पडले ते फिक ब्रेक करते. ब्रेक केलं की ऑटोमॅटिक त्याचं अन्न तयार म्हणजे ऑटोमॅटिक होते. ते झालं की झाडाला मिळणार. एवढं सगळं ह्या दोन तीन प्रोसेस झाला, ऑटोमॅटिक ते अपटेक फास्ट होणार आहे, ऑटोमॅटिक फुटवा निघणार आहे, ऑटोमॅटिक त्याचा जाड बंद होणार आहे, काळोख होणार आहे, त्याचं फ्लावरिंग सेटिंग निघणार आहे, पॉईंट निघणार आहे, साईज साईज होणार आहे, सगळंच होणार आहे. आता राहिला प्रश्न काय की गुळ आणि साखर ह्याच्या बरोबर का? आता हे बघा, गुळ आणि साखर हे सूक्ष्मजीवांचं अन्न आहे, ह्याच्यात पण अन्न आहे, परत प्लस आपण एक्स्ट्रा सूक्ष्मजीवाचं अन्न म्हणून गुळ आणि साखर देतोय. ह्याच्याबरोबर यीस्ट टाकलं तरी चालतं. यीस्ट म्हणजे कोणतं, बेकरीत मिळतं ते. आता काय होतं की हे कसं सॉइलचं स्ट्रक्चर आणि टेक्स्चर कसं बदल बनवतं. आता हा समजा आपण पाव उघडला, पाव खातो तो पाव, त्याच्या असं मधी मध्ये मध्ये गॅप राहतं, तसं हे काम करतं.
हम्म.
गुळ साखर आणि एच कार्बन टाकले म्हणजे हवा पोकळी मध्यंतरी ठेवतो. आता हे भिजत ठेवलं गुळ आणि साखर बरोबर, हा सहा इंच पेन आहे समजा, तर हा बुडवला चार इंची आणि असा बुडवून ठेवला आणि हे बकेट जर भिजवून सोडलं तर ते एक इंचाचा लेअर उचलून घेतलं तिथं, म्हणजे जमीन भुसभुशीत होती, जमीन भुसभुशीत होती, बरोबर. म्हणजे जमीन भुसभुशीत झालं, हवा पाणी राहिलं का मायक्रो ऑर्गॅनिझम वाढणार आहे, बरोबर. आता गुळ आणि साखर बी टाकण्याचं कारण म्हणजे सॉइल स्ट्रक्चरमध्ये त्याच्या स्ट्रक्चरमध्ये फरक पडतो, सूक्ष्मजीवाचा अन्न मिळेल. हे आहे. ही बकेट एक किंवा दोन दिवस भिजत घालून कोणत्याही पिकाला सोडली तरी चालते, असंच नाही एक ढोबळीला, कोणतंही पीक असो, ऊसाला असो. आणि सोडताना असं सोडा की तुम्ही असं ही अशी लाईन आहे, ही अशी लाईन, ही लाईन आणि ही लाईन अशी न सोडून बघा, शंभर टक्के फरक पडणार, म्हणजे पडणार. हे काय आपल्याला मार्केटिंग करायचं नाही किंवा काय नाही, तुम्ही क्वेश्चन विचारला म्हणून सांगण्याचा उद्देश. ही का गुळ आणि साखर का नाही, ही बकेटच कारण का, म्हणजे ही सांगणं माझं काम पण नव्हतं किंवा ती मार्केटिंग केल्यासारखं होतं विषय.
हम्म. हम्म.
ही झालं ह्या बकेटचं काम कळलं काय, म्हणजे ह्याच्यामुळं सगळंच होतं.
हम्म, बरोबर.
ह्याच्यात नऊ पावचे येतात, ह्याला तुम्हाला ह्याच्यात एक्स्ट्रा ह्युमिक ऍसिड किती किलो येते, अर्धा किलो येते, अमिनो ऍसिड एक किलो, फुलविक ऍसिड एक किलो, सीवीड अडीचशे एम एल आणि प्रोटीन व्हिटॅमिनच्या पावडर वेगळे येते. आज ह्युमिक ऍसिडच्या अर्धा किलोची किंमत किती आहे, पाचशे रुपये झालं.
पाचशे.
ह्याच्यात हिडन बी आहे का काय घटक, म्हणजे आता ते काय पाचशे रुपये ह्युमिक ऍसिड कितीची, एक किलोची ना, ही अर्धा किलो आहे, अडीचशे रुपये झाले.
हम्म.
अमिनो ऍसिड सातशे रुपये किलो मिळते ह्याच्यात आहे.
हम्म.
फुलविक ऍसिड सातशे रुपये किलो मिळते, सीवीड अडीचशे रुपयाला अडीचशे ग्राम मिळते उदाहरण. प्रोटीन व्हिटॅमिनच्या पावडर आहे एक पाचशे रुपये तर धरूया.
हम्म.
ही एक्स्ट्रा मिळते, ही तुम्हाला ज्ञात असलेलं.
हम्म.
आता ही ह्याला बाकीचं काय घटक आहे तो आर आहे, ती बाउंड ब्रेकरचं ती वेगळंच आहे, ती काय ओपन होणार नाही तर किंवा सांगणार पण नाही.
हाईड.
अडीचशे सातशे किती झालं,
साडे
साडे नऊशे.
साडे नऊशे.
साडे नऊशे.
साडे नऊशे सातशे किती झालं,
साडे नऊशे, साडे
सोळाशे पन्नास.
साडे सोळाशे.
सोळाशे.
साडे सोळाशे आणि अडीचशे
एकोणीसशे.
एकोणीसशे.
एकोणीसशे आणि पाचशे चोवीसशे रुपये हे जो होत्यात.
चोवीसशे.
म्हणजे मार्केटला तुम्ही खरेदी करायला गेला तर पण काय होते सेपरेट सेपरेट, पण कंपनी एवढं एक्स्ट्रा दिलेला आहे तुम्हाला फक्त पंधराशे रुपयालाच बकेट दिलं, पंधराशे चौदाशेला मिळते,
हम्म, सेपरेट सेपरेट. हम्म.
तेराशे का साडेतेराशे?
किती चौदाशे पंधराशे पर्यंत काहीतरी मिळते, मला माहित नाही काय किंमत आहे.
तेरा, साडे तेराशे.
म्हणजे ही प्लस पॉईंट पण आहे. एवढं आपल्याला ह्युमिक सोडायची गरज नाही, अमिनो सोडायची नाही, फ्लुइड सोडायची गरज नाही, काय सोडायची गरज नाही. म्हणजे एखादा तुम्हाला भारीतलं टॉनिक माहिती असलं एखादं तर ह्याच्यात वीस लिटर बनतं, एवढी ताकद आहे.
हां.
एखादा भारीतलं एखादं भारीतलं मल्टीनॅशनल कंपनी तुम्हाला तेवढं वीस लिटर बनण्याची ताकद आहे ह्या बकेट. हे आहे म्हणून भिजत ठेवले अजून जास्त फायदा.
म्हणजे भिजत ठेवल्यावर जास्त फायदा. किती तास भिजत ठेवलं?
काय एक दोन तीन दिवस ठेवा, काय अडचण काय नाही.
साहेब, ते मायक्रो मायक्रो ऑर्गॅनिझमला.
तुम्ही खाल्लं तरी चालतं, ही भिजत ठेवलं आणि परत असंच खाल्लं तरी चालते, काय सुद्धा होत नाही, मरत फिरत काय सुद्धा नाही.
हम्म.
नाहीतर ह्याच्यात म्हणणार अजून काय केमिकल काय सुद्धा नाही, मरत सुद्धा काय सुद्धा नाही. ही ओन म्हणजे रिसर्च आहे थोडक्यात.
टेम्परेचर मध्ये नाही होत.
हा, तेच ना.
मायक्रोरायझाचं होत नाही, मायक्रो ऑर्गॅनिझम वाढते की.
मायक्रो होतात का मायक्रो ऑर्गॅनिझम?
हा, मायक्रो ऑर्गॅनिझम वाढते ते- जास्त टेम्परेचर मध्ये.
हा, जास्त टेस्ट, कारण की त्या टेम्परेचरला हे होणार ना ते.
जास्त टेम्परेचर. हम्म हम्म.